यंदा राज्यात चांगला पाऊस झाल्यानं कापसाची चांगली शेती झाली आहे आणि त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांनाही हमीभावही चांगला मिळेल, अशी माहिती वस्त्रोद्योग आयुक्त रुप राशी यांनी दिली आहे. यंदाच्या कापूस हंगामासाठी कापूस उत्पादन आणि वापर या संदर्भातल्या समितीची पहिली बैठक आज मुंबईत झाली. या बैठकीनंतर त्या वार्ताहरांशी बोलत होत्या.
में हम तीन कॉटन टेक्नोलॉजीज को बढ़ा रहे हैं पैंसठ डिस्ट्रिक्ट्स और आठ स्टेट्स में, जिसमें हम एक एरिया कवर कर रहे हैं एक सौ चवालीस चौदह हज़ार चार सौ अठहत्तर हेक्टेयर। इसका डिटेल्स भी आपको हम दे देंगे। इसमें एक्सपेक्टेशन ये है कि हम लोग हम लोगों ने जो टेस्टिंग किया पिछले इंटीग्रेटेड उससे कि हम प्रोडक्टिविटी को अपनी प्रैक्टिसेस के थ्रू प्रोडक्टिविटी को ऑगमेंट करने की कोशिश कर रहे हैं, जिससे हमारे आ, मतलब किसानों को भी फ़ायदा हो और इंडस्ट्री को भी अच्छी से अच्छी कपास मिले।
या बैठकीला केंद्र सरकार, राज्य सरकार, कापड उद्योग, कापूस व्यापार तसंच जिनिंग आणि प्रेसिंग क्षेत्रातल्या प्रतिनिधींनी उपस्थिती लावली. कापसाचं प्रत्येक राज्यातलं क्षेत्र, उत्पादन, आयात निर्यात आणि वापर याबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. तसंच दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीससाठी कापूस हंगामाकरता कापूस उत्पादन आणि वापरावरील समितीनं काढलेले राज्यनिहाय क्षेत्र, कासू कापूस उत्पादन आणि ताळेबंद याबाबतची माहिती ललित कुमार यांनी यावेळी दिली.